तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आहे परत एकदा संडे. मागच्या संडेला आपण गेलेलो तिळशाला, त्याच्यानंतर शेतावरची आवणी चालू होती. आता चाललो आहे आपण वाघोट्याच्या धबधब्यावरती. आता आलो तुषारच्या घरी, तुषारची गाडी घेतली. माझी गाडी काही कारणास्तव नाही घेतली, बंद खराब झाली त्याच्यामुळे नाही घेतली. पण जाऊयात डायरेक्ट भेटूयात वाघोट्यामध्येच. तर माझ्या जोडीला आहे राहुल आणि मी आहे. अजून एक मित्र होता पण तो कॅन्सल झाला. तर राहुल आणि मी दोघेच जण चाललेलो आहोत. पहिले आता आपण पहिले घेऊयात फ्यूल ब्रेक, पेट्रोल टाकूयात. गाडी आपण घेतली, तुषारची गाडी घेतली आणि माझी गाडी लावली तुषारच्या घरी. पहिले आपण पेट्रोल टाकूयात, नंतर राहुलला पिक करूयात कोशेरी फाट्यावरती. हा. अरे तुषारच्या गाडीचा म्हणजे वैतागच आहे. झाली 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 झाली, चालू झाली. निघालोय, पेट्रोल भरून निघालोय. आता डायरेक्ट स्टॉप कोशेरी फाट्यावरती राहुलला घ्यायचंय, डायरेक्ट वाघोडे. पुढे जोरात पाऊस चालू आहे आणि मी रेनकोट पण नाही घेतलेला आहे. आता पाऊस पडायला सुरुवात झाली. गेले 4 दिवस झाले पाऊस पडतो, त्याच्यामुळे मी विचार केला का रेनकोट घेऊन काय फायदा नाही. पण मला वाटतं पाऊस थांबेलच. पुढे तर खूप जोरात पाऊस चालू आहे, त्याच्यापेक्षा आपण इथेच थांबूया.
मी वॉटरफॉलच्या इथे म्हणजे आतमध्ये आहे वॉटरफॉल, गाडी इथे पार्क केले आणि तुम्ही पाहू शकता इथे एवढ्या गाड्या लागल्या, म्हणजे आतमध्ये किती गर्दी असेल. तर आता पटापट आतमध्ये जाऊयात. हा प्लॅन आमचा काल रात्री ठरलेला, म्हणजे आम्हाला जायचं होतं दुसऱ्या ठिकाणी, सूर्यमाळला जायचं होतं, पण तो प्लॅन झाला कॅन्सल. त्याच्यानंतर लगेच आमचा प्लॅन झाला का वाघोटे वॉटरफॉलला जायचा. ना अजून एक मित्र आलेला आहे, हिमांशू दडेकर आलेला आहे, पाठीमागे आहे तो फॅमिलीच्या बरोबर. मेन म्हणजे त्याच्यामुळेच आमचा प्लॅन कॅन्सल झाला आहे सूर्यमाळला जायचा, पण तो टायमावरती इथे भेटला आहे आम्हाला. काका बरे आहेत ना? हो मी पण आहे. आम्ही दोघंच जण आलो, बाकीच्यांचं झालं कॅन्सल. आपण बोला टायमावरती आम्ही चाललो इकडे. आम्हाला सूर्यमालचा प्लॅन होता आमचा.
काय ती जाडी, काय तो डोंगर, काय तो रस्ता, काय तो हॉटेल. हॉटेल नाही पण इथं वाघोट्याचा धबधबा आहे जो पूर्ण वाडा तालुक्यामध्ये आणि पालघर जिल्ह्यामध्ये फेमस आहे. सुट्टीला जास्त करून लोक इथे येतात आणि आज पण आलेले आहेत. आता पुढे गेल्यावरती समजेल आपल्याला का अजून किती लोक आहेत ते, कारण बाहेर तर एवढ्या गाड्या दिसलेल्या आहेत, पण आतमध्ये गेल्यावरतीच समजेल का किती लोक आहेत. म्हणजे या जंगलामध्ये फार मच्छर आहेत. आम्ही आतमधनं घुसल्यापासनं नुसता वाट लावली मच्छरांनी. पण तुम्हाला पाण्याचा आवाज येतोय का? मला तर येतोय, मोबाईलमध्ये येतोय का नाही काय माहिती नाही, पण मला वाटतं आता आपण पोहोचलो असं वाटतंय धबधब्याच्या जवळ. जसं जवळ येत चाललं तसा आवाज जास्त वाढत चाललाय. सो फायनली पोहोचलो आपण. खतरनाक, एक नंबर खतरनाक जागा आहे आणि बरेचसे गर्दी आहे इथे, बरेचसे पर्यटक आलेले आहेत. जसे तर मंडळी आता आम्ही चाललो वरती. मेन म्हणजे दडेकर बोलला का तो खालचा वैल आहे, मला वाटला तो धबधबा आहे, पण धबधबा वरती आहे, वरचं पाणी खाली वैलाला इथं. पण एक्सपिरियन्स अमेझिंग आहे. फर्स्ट टाइम मी धबधब्यावरती चाललोय. आणि साईडला अशी हिरवळ झाडी, त्याच्यामुळे फारच मजा येते.
तर मंडळी, आता आलोय डोंगराच्या मध्यावरती. डोंगराच्या म्हणजे कोच किल्ल्याच्या खालीच हा धबधबा आहे. कोच किल्ल्यावरूनच वाहतो. पाठीमागे आहे हिमांशू दडेकरची फॅमिली आहे. मच्छर लय चालू आहे बघा. परत इकडे पण फार मच्छर आहे. जंगल बोललो म्हणजे तिथं मच्छर असणारच, पण ती मजाच वेगळी आहे. धबधब्याच्या इथे तुम्ही पाहू शकता पाठीमागे एकदम कडक म्हणजे क्लास एकदम व्ह्यू आहे, खतरनाक व्ह्यू आहे.
तर मंडळी, आता वेळ आली नाश्ता करण्याची. आम्ही निघणार होतो, तेवढा हिमांशूचे पप्पा आग्रह करायला लागले की तुम्ही नाश्ता करून जा, नाश्ता करून जा, काहीतरी खाऊन जा. म्हणून थांबलोय आम्ही खायला.
मला पण दाखवता खाताला एक घास.
इकडे पूर्ण गँग बसलेली आहे आपली आणि अजून पर्यटक येत आहेत. दुपारचे 1 वाजले तरी अजून जे लांबचे पर्यटक असतील ते इथे येत आहेत. नाश्ता केला, पावभाजी होती.
टोल नाक्यावरून भांडण झालेलं होतं असं मी ऐकलं.
आता निघालो खाली.
तुला माहिती आहे का टोल नाका?
नाही म्हणजे काय होतं, सुखरूप काय झाला असेल तर सांग. फक्त इथं काय माहिती आहे का, इथं तेल सोड जाम इथे या पेट्रोल टाकायचा ना, चैनीमधून आवाज येतो जरा ऑइल सोड. तर मंडळी, तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर आता आपण आपली गाडी घेतलेली आहे.
तुषारची गाडी दिली तुषारला, त्याला कालसराला जायचं होतं म्हणून तो गाडी आला इथे पाली वाट्यापर्यंत घेऊन. त्याला सांगितलं गाडी हळूहळू घेऊन ये. दुसरं काय, चला बाय बाय.